राजकारणात काही वेळा एकच व्यक्ती अनेकांचं लक्ष वेधून घेते. पक्षांच्या संधी, विरोधकांची कवायत आणि नेतृत्वांची चाचपणी यामध्ये ती व्यक्ती सत्ता वर्तुळातलं आकर्षण बिंदू बनते. असंच काहीसं दिसतंय ambadas danve यांच्याबद्दल. भाजपा नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच विधान परिषदेच्या सभागृहात दानवे यांचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की ambadas danve हे भाजपच्या मुशीत तयार झालेले आहेत, म्हणूनच त्यांच्यात चिकाटी, संघटन कौशल्य आणि अभ्यासू वृत्ती आहे. ही केवळ प्रशंसा नाही, ही आहे संकेत देणारी पावती की भाजप दानवे यांना आपल्या वाटेवर परत आणण्यासाठी सज्ज आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी देखील दानवे यांच्या नावाचा विशेष उल्लेख केला. शिंदे म्हणाले, विधान परिषदेच्या कठीण निवडणुकीत ambadas danve यांना सर्वाधिक मतांनी निवडून आणण्यासाठी मी स्वतः मदत केलेली. आणि मग चर्चा सुरू झाली. शिंदेंनी टाळी देऊन दानवे यांचं योगदान आणि पात्रता अधोरेखित केली अशी. बरं, ही टाळी फक्त निवडणुकीसाठी नव्हती, तर ती होती राजकीय आमंत्रणाची एक जाहीर खूण. या राजकीय स्पर्धेत दोन मोठ्या युतीचे नेते आपल्याकडे खेचण्यासाठी सज्ज असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक वेगळीच भूमिका घेतली. उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे म्हटलं की आमच्याकडे तुम्हाला आता देण्यासाठी काहीही नाहीये, सत्ता नाही, पैसा नाही, पण आहे ती निष्ठा. पण तुम्ही निष्ठा दाखवत आपली उंची आणखी वाढवा असं आवाहन करतानाच कुठेही जाऊ नका, इथेच थांबा अशी साथ देखील घातली. आता यानंतर दानवेंची भूमिका नेमकी काय असेल, ते काय निर्णय घेतील, शिवाय ambadas danve शिंदेच्या जाळ्यात अडकतील की फडणवीस, या चर्चा देखील आता सुरू झाल्या आहेत. याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Ambadas Danve यांनी नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस पासून महाराष्ट्र विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद सांभाळलं आणि या काळात ते मुख्य विरोधी आवाज म्हणून उदयास आले. विधानसभेत विरोधी पक्षनेते नसतानाही म्हणजेच विधान परिषदेच्या विरोधी नेत्याच्या भूमिकेमुळे त्यांना अधिक महत्त्व प्राप्त झालं. नागपूर आणि मुंबई या दोन्ही अधिवेशनात सभागृहात आणि विधानभवन परिसरात दानवे यांचा आवाज सरकारच्या विरोधात स्पष्टपणे ऐकू आला, ज्याने माध्यमांचं लक्ष नेहमी त्यांच्याकडेच केंद्रित केलं. यात खऱ्या अर्थानं शिवसेनेतील तणाव आणि फूट त्यांच्या नेतृत्वाखाली आणखी स्पष्ट झाली, कारण विरोधाच्या वेळी तेच चेहरा ठरले. दानवे यांनी करिअरच्या सुरुवातीला एम एल सी म्हणून निवडून आल्यानंतर बॅक बेंचर पासून पुढे येत असा प्रवास केला होता. ते छत्रपती संभाजीनगर ते जालना मतदारसंघातून दोन हजार एकोणीस मध्ये विधान परिषदेवर निवडले गेले. मात्र त्यानंतरच्या पहिल्या काही वर्षी ते बॅकफुटला राहिले. मात्र पक्षाने त्यांना प्रभावी विरोधी नेत्याची चाहूल केल्यावर त्यांच्या नेतृत्वाखालील टीका आणि प्रश्नामुळे सरकारवर सतत दबाव राहिला. शेतकरी आत्महत्यांची दिवसेंदिवस वाढती मंदी आणि सरकारच्या निष्काळजी वृत्तीवर दानवे यांनी केलेल्या तीव्र भाषणातून हे सिद्ध झालं की ते प्रभावी आणि जागरूक आवाज आहेत.
उदाहरणार्थ सांगायचं तर त्यांनी सांगितलं की चार महिन्यात एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्या संतप्त परिस्थितीवर सत्ताधारी गटाने दुर्लक्ष केलं. याशिवाय त्यांनी मकोका आणि स्लम पुनर्विकास विधेयकांवरील चर्चा, जीएसटी डेटा लीक, पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रकरण आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या प्रकरणातील आरोप अशा अनेक संवेदनशील मुद्द्यांवर सरकारच्या दृष्टिकोनाला कटाक्षाने आव्हान दिलं. या काळात त्यांनी सभागृहात वारंवार आक्षेपार्ह भाषा वापरल्यानं निलंबनही सहन केलं. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसाद लाड यांच्यावर टीका करताना त्यांच्या विरोधात निलंबन देखील घालण्यात आलं, परंतु काही दिवसांनी त्याच सभागृहात पुनरागमन देखील त्यांचं झालं. शिवसेनेने आणि संबंधित पक्षांनी त्यावर उघड समर्थन व्यक्त केलं. या सर्व घडामोडींमुळे दानवे हे विधान परिषदेत एक नाट्यात्मक आणि परिणामकारक विरोधी नेता ठरले. एकीकडे त्यांनी सरकारच्या धोरणांवर तीव्र प्रश्न उपस्थित केले, तर दुसरीकडे ते म्हणतात की विरोध असला तरीही ते निष्ठावंत, संघटनक्षम आणि अभ्यासू नेता म्हणून ओळखले जातात. महत्त्वाचं म्हणजे नागपूर आणि मुंबईतील गेल्या दोन्ही अधिवेशनात सभागृहात आणि विधानभवनात परिसरात ambadas danve यांचाच आवाज सरकारच्या विरोधात घुमत होता. माध्यमांच्या केंद्रस्थानीही कायम दानवेच राहिलेत. शिवसेनेत पडलेली फूट ही खऱ्या अर्थाने कोणाच्या पथ्यावर पडली असेल तर ती ambadas danve यांच्याच. महाविकास आघाडी सरकारच्या प्रयोगाच्या काळात Uddhav Thackeray यांचा मुख्यमंत्री म्हणून दोन वर्षांचा प्रवास सुरू झाला. या काळात ambadas danve यांनी Uddhav Thackeray यांच्याशी अधिक जवळीक साधली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या संघटन कौशल्य, आंदोलनातील अभिनव संकल्पना आणि नियोजनातील परिपूर्णता यामुळे Uddhav Thackeray देखील प्रभावित झाले. महाविकास आघाडीने विधानसभा आणि विधान परिषदेतून लोकसभा निवडणुकीसाठी पुढाकार घेतला. Uddhav Thackeray यांनी दानवे यांना राज्याच्या राजकीय क्षेत्रात महत्त्वाच्या भूमिकेत वाढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची विधान परिषदेत पाठवण्याची जबाबदारी दिली. त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदे, रामदास कदम यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या गटाला हे धैर्यशील आव्हान दिलं. Uddhav Thackeray यांनी शिवसेनेच्या मराठवाडा प्रदेशातील भूमिका मजबूत करण्यासाठी दानवे यांच्यावर विशेष विश्वास ठेवला. त्यांना अनेक जिल्ह्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आणि पक्षाच्या महत्त्वाच्या निर्णायक प्रक्रियेत त्यांना अग्रभागी ठेवण्यात आलं. दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि रामदास कदम यांच्या सरकारनं शिवसेना विभाजनानंतर दानवे यांना विधान परिषदेतून निवडून आणण्यासाठी कटाक्षानं प्रयत्न केले. भाजप आणि शिवसेना शासनात सत्ता गट बदलल्या असतानाही एम I एमच्या सुद्धा मदतीनं दानवे यांनी मतदारांमधून मतं मिळवली असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. हे सगळं घडल्याने उद्धव ठाकरेंच्या संघटनात्मक दृष्टिकोनातून आणि विरोधी पक्षनेते म्हणून दानवे यांचा उच्च राजकीय दृष्टिकोन अधिक स्पष्ट झाला. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने सत्तेवर मात करत भाजपला पराभूत केलं. पण पुढील अडीच वर्ष राज्य आणि केंद्रातील अधिकारांमध्ये सबुरी धोरण ठेवून काम केलं पाहिजे असं सांगण्यात आलं. मात्र जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी सुमारे चाळीस आमदार घेऊन शिवसेना फोडली आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार पॅरामीटर बदललं.
या अचानक घडलेल्या विभाजनामुळे अनेक नेत्यांना गळ टाकण्यात आल्याची राजकीय चर्चा जोरात सुरू झाली आणि ambadas danve यांनाही सुरुवातीला पक्षातून अलग केलं जाण्याची अफवा पसरली. पण ambadas danve हे परिस्थितीला अन्य दृष्टीने पाहणारे नेता ठरले. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत एकनिष्ठ राहायचा निर्णय घेतला आणि या विभाजनामुळे पक्षात निर्माण झालेल्या रिकाम्या जागांचं त्यांनी नैतिकदृष्ट्या भान राखून आणि संघटनात्मक क्षमता वापरून सुवर्ण संधी म्हणून पाहिलं. शिवसेनेत युवकातून नवनिर्भवलेल्या नेत्यानं म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर आपली मूल्य, वफादारी आणि संघटन शक्ती प्रदर्शित केली. त्यांच्या या निर्णयाला उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिला आणि विधान परिषदेवरील विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आणि यामुळे त्यांना विशेष महत्त्व हे मिळू लागलं. जिल्हा पातळीवर काम करणारा एक सामान्य नेता आमदार थेट राज्य पातळीवरच्या नेत्यांच्या पंक्तीत जाऊन बसला. पक्षप्रमुखांसहित सत्ताधारी नेते, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या रांगेत बसण्याचा मान दानवे यांना मिळाला. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाच्या जबाबदारीचं भान ठेवलं. ambadas danve यांनी स्वतःमध्ये बराच बदल करून घेतला. दानवे यांना अपडेटेड, आक्रमक आणि माध्यमांमध्ये व्यासपीठ मिळणारे नेते म्हणून घडवलं. ambadas danve यांच्यासारखा आक्रमक चेहरा आणि संघटन कौशल्य असलेला मोहरा महायुतीतील भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये आवर्जून पाहिजे असल्याचं स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दानवे यांचं कौतुक करताना स्पष्ट केलं की तुम्ही मुळात भाजपचे आहात, तुमचा आत्मा हिंदुत्ववादी आहे आणि जरी औपचारिक आमंत्रण दिलं गेलं नाही तरीही त्यांनी या बिंदूवरून राजकीय पायघड्याही घातल्या आहेत असं बोललं जातंय. त्याचवेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत केलेल्या उपकारांची आठवण करून देऊन दानवे यांच्या राजकीय धाडसी कारकिर्दीचं भविष्य उज्ज्वल असल्याचं मान्य करून स्वागतार्ह टाळी वाजवली. आता प्रश्न उभा राहतोय की दानवे यांचा पंथ कोणाकडे वळणार? भविष्यात भाजपमध्ये सामील होऊन त्यांच्या पूर्व पक्षाचा आधार स्वीकारणार का, किंवा एकनाथ शिंदे यांनी निर्माण केलेला मंच स्वीकारून त्यांची टाळी मान्य करतील? सत्ताकार आणि विरोधी गट दोघांच्याही तिरस्कारातून सोलकारण्याची ही स्पर्धा आहे. याचा निकाल काय लागणार ते येत्या काही दिवसात स्पष्ट होईल, कारण दोन बाजूंच्या प्रतिष्ठेला आणि धोरणाला खेळली जाणारी राजकीय समीकरणं पुन्हा बदल घडवू शकतात हे नक्की. पण यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे दानवेंना उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे म्हटले की आमच्याकडे तुम्हाला आता देण्यासाठी काही नाही, सत्ता नाही, पैसा नाही, पण आहे ती निष्ठा. पण तुम्ही निष्ठा दाखवत आपली उंची आणखी वाढवा असं आवाहन करतानाच कुठेही जाऊ नका, इथेच थांबा अशी साथ सुद्धा घातली. त्यामुळे ambadas danve नेमकं निष्ठा दाखवत उद्धव ठाकरेंसोबत राहणार की सत्तेत जाणार तेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्वांवर तुम्हाला काय वाटतं? ambadas danve सत्ताधाऱ्यांच्या जाळ्यात अडकतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.